भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे व्हेज पुलाव. चला तर मग आता गॅस लावून घेऊ आणि मोठी एक पळीभर पातेल्यामध्ये तेल घालून घेऊ आणि सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायच्या. जिरं मोहरी, आता घालू कांदा. मिडियम एक कांदा घेतलेला आहे. दोन तीन मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. आलं लसणाची पेस्ट घेतलेले, एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक मिडियम बटाटा घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, बडे मया छोटे मया घेतलेले आहेत तिथं आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, चार पाच मिरे घेतलेले आहेत म्हणजे वेलची, बडे मया छोटे मया म्हणजे दोन तमालपत्र घेतलेले आहेत, काजू आणि ब बेदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी टोमॅटो घेतलेला आहे, अर्धी वाटी वाटी गाजर घेतलेले आहे, एक वाटी फ्लावर घेतलेला आहे. आता संपूर्ण या तेलामध्ये परतून घेऊ भाज्या सगळ्या. ह्या दिवसामध्ये वट मटार म्हणा, फ्लावर म्हणा, एकदम ताजा ताजा मिळतो. भरपूर असे पदार्थ करून खायचे. आता एक पेलाभर घेतलेले तांदूळ म्हणजे जवळजवळ दोनशे ग्रॅम तांदूळ मी घेतलेले आहे ते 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 सुद्धा तेलामध्ये प चांगलं परतून घ्यायचं असं, म्हणजे पुलावही छान लागतो आणि एकदम सुट्टा सुट्टा होतो. आणि तुम्ही जर बॅचलर असाल, नवशिकाऊ असाल तर कुकरमध्ये तीन पेले पाणी घालायचं, तीन एका पेल्याला तीन पेला पाणी घालायचं आणि ते तीन शिट्ट्या देऊन घ्यायचं. आणि मटारसुद्धा मी शेवटी घातला आहे, कारण का तर मटार कवळा आहे आणि पटकन शिजला जातो म्हणून. आणि इथं सहा पेले मी पाणी घेतलेले, पाव चवीनुसार मीठ, थोडीशी साखर घालून घेऊ. मॅगीचं पाकिट घेतलेलं आहे पूर्ण त्याच्यावरती. आणि आता पंचवीस ते तीस मिनटात हा भात ठेवून द्यायचा गॅसवरती, बारीक मंद गॅसवरती. आणि हा पुलाव तयार झालेला आहे गरमागरम मस्त. तुम्हाला दाखवते कसा पुलाव झाला आहे. वरून जरा खोबरं कोथिंबीर घालून घेऊ आणि भन्नाट झालेला आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचे विसरू नका, तसेच कमेंट करण्याचे विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.